साहेब, पाय थोडं मागे.
आपण पाहत आहे चाकण शिक्रापूर हायवे या ठिकाणी सहा जणांना अपघाताने उडून त्यांचा मृत्यू झालेला आहे. सहा जणांना एकाच गाडीने उडवलेलं आहे. ही या महिन्यातली दहावी घटना आहे. तरी लोकप्रतिनिधींनी याच्यावर लक्ष घालावे. धन्यवाद. चाकण शिक्रापूर हायवेवरती मोठ्या प्रमाणावर अपघात होतात. त्या अपघातांची शृंखला अजून मोडलेली नाही आहे. जातेगाव फाट्यावर या ठिकाणी या अपघातामध्ये सलग सहा लोकांना उडवलेलं आहे.